पंढरपूर येथे देवदर्शनासाठी गेलेले निरगुडसर तालुका आंबेगाव येथील सोपान गजानन टावरे वय ऐंशी हे बेपत्ता झाले आहेत. याबाबत त्यांच्या कुटुंबियांनी पंढरपूर पोलीस ठाण्यात माहिती दिली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. निरगुडसर येथील सोपान गजानन टावरे हे गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिरात पुजारी म्हणून काम करत असून बुधवार दिनांक एकोणतीस रोजी ते पत्नी अलका टावरे, मुलगी संतोषी तापकीर, नातू गणेश तापकीर, नात दिव्या तापकीर यांच्या समवेत विविध ठिकाणी देवदर्शनासाठी गेले होते. तुळजापूर, अक्कलकोट करून ते पंढरपूर या ठिकाणी दिनांक तीस रोजी पहाटे तीन वाजता पोहोचले. थोडा आराम करण्यासाठी ते एका खोलीत थांबले होते. त्यानंतर सर्वजण झोपले असताना सोपान टावरे हे पहाटे चार वाजता आंघोळ करून देवदर्शनासाठी बाहेर पडले. ते बाहेर पडल्याचे लक्षात येताच पत्नी अलका टावरे यांनी बाहेर येत त्यांचा शोध घेतला असता ते सापडले नाहीत. दिवसभर त्यांचा शोध घेऊन ते न सापडल्याने ते बेपत्ता झाल्याबाबत जवळील पोलीस ठाण्यात माहिती देण्यात आली आहे. सोपानराव टावरे यांचा रंग सावळा, अंगात राखाडी स्वेटर, धोतर, डोक्यात टोपी, उंची पाच फूट दोन इंच असून अशा वर्णनाचा व्यक्ती कोठे आढळून आल्यास जवळील पोलीस ठाण्यात माहिती द्यावी असे आवाहन टावरे कुटुंबियांनी केले आहे.